यावर्षीच्या सीजनची पहिली भाजी म्हणजे या वर्षीच्या तुरीच्या दाण्यांची पहिली भाजी मी आज बनवलेली आहे. मस्त हिरवेगार तुरीच्या दाण्यांची भाजी आणि गरमागरम ज्वारीची भाकर असेल तर एक भाकर जास्तीची खाल, एवढी चवीला भारी होते ही भाजी. तर हाय हॅलो नमस्ते, मी ज्योती स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आजची आपली रेसिपी आहे तुरीच्या दाण्यांची भाजी. आता ही भाजी वेगवेगळ्या भागांमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण मी खडे मसाले घेऊन ही भाजी बनवत असते आणि चवीला खूपच भारी होते ही भाजी. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की करून बघा. खूप सोप्या पद्धतीने मी ही भाजी बनवत असते. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी शेंगा घेतलेल्या आहे हिरव्या. ह्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत, म्हणजे यातले दाणे पूर्ण काढून घ्यायचे आहेत. आता या भाजीला कोणी सोलेची भाजी असं सुद्धा म्हणतात. आता तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता सर्व शेंगातले आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त असे हिरवेगार शेंगा दाणे हे पडत आहेत. म्हणजे सध्या ह्या शेंगा कोवळ्या आहेत, त्यामुळे यामधले दाणे हे पूर्ण हिरवेगार निघतात. आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व शेंगा ह्या सोलून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. त्यासाठी इथं मी खडे मसाले घेतलेले आहे. आता खडे मसाल्यांचं प्रमाण कमीच ठेवायचं. आणि त्यानंतर मी दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे. दहा पंधरा हिरवी मिरची घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या, अद्रक घेतलेलं आहे थोडंसं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता ला हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे तिखट कमी जास्त करू शकता. आता आपल्याला सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. अगोदर खडा मसाला भाजून घ्यायचा. आता खडा मसाला घेताना अगदी कमी प्रमाणात घ्यायचं, म्हणजे दोन लवंग, एक मिरी, एक विलायची आणि थोडेसे धने आणि थोडंसं शेजपान घेतलेलं आहे. अगोदर मी खडा मसाला भाजून घेतलेला आहे. मंद गॅसवरती अगदी थोडं थोडं तेल घालून आपल्याला सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. नंतर हिरवी मिरची भाजून घेतली. त्यानंतर आता कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. मस्त लालसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता जे आपण दाणे काढून घेतलेले आहे शेंगांचे, ते दाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता दाणे भाजत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे दाणे भाजून घ्यायचे आहेत. मस्त कोवळे हिरवेगार असे आपले दाणे आहेत, त्यामुळे हे दाणे पटकन होतात, जास्त वेळ अजिबात भाजण्याची गरज पडत नाही. अगदी दोन ते तीन मिनिटातच आपले दाणे मस्त असे भाजले गेलेले आहेत. त्यानंतर आता याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आता ही भाजी बनवताना वाटण नेहमी असं पाट्यावरच बनवून करायची, पण तुमच्याकडे जर पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरलासुद्धा हे वाटण करू शकता. आणि त्यानंतर वाटण तयार केल्यानंतर जे दाणे आपण भाजून घेतलेले आहेत ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे, त्यामुळे आपली भाजी चवीला खूप भारी होते. आता मी अगोदर खडा मसाला मिक्स पाट्यावरती बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर जे राहिलेले मसाले आहेत ते सुद्धा आपल्याला पाट्यावरती मस्त असे वाटून घ्यायचे आहेत. अगदी थोडं थोडं पाणी घालून मी याचं मस्त असं वाटण तयार करून घेते. पाट्यावर जर ही वाटण पाट्यावर वाटण तयार करून जर ही भाजी बनवली तर ही भाजी खायला खूप छान लागते. म्हणून मी नेहमीच असं ही भाजी बनवताना पाट्यावरच वाटण तयार करते. आता सर्व मसाल्याचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे.
हे वाटण आपल्याला अगोदर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे दाणे भाजून घेतलेले आहेत तुरीचे, ते दाणेसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता हे दाणे वाटत असताना आपल्याला थोडे जाडसरच वाटायचे आहे, म्हणजे जास्त बारीक अजिबात वाटायचे नाही. थोडं थोडं पाणी घालून अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे दाणे वाटून घ्यायचे आहे. हे दाणे कोवळे असल्यामुळे जास्त अजिबात वाटण्याची गरज पडत नाही. अगदी हलक्या हलक्या हाताने मस्त असे हे दाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, थोडेसे जाडसरच. तुम्ही पाहू शकता मी सर्व दाणे हे का वाटून घेतलेले आहेत. अगदी थोडं थोडं पाणी घालून मी हे याचं मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे दाण्याचं वाटणसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पाट्यावरती अगदी थोडंसं पाणी घालून टाकून ते पाणीसुद्धा आपल्याला या दाण्यांमध्येच काढून घ्यायचं आहे, म्हणजे या दाण्यांच्या वाटणामध्येच काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी मसाल्याचं वाटण वेगळं केलेलं आहे आणि हे दाण्यांचं वाटण असं वेगळं केलेलं आहे. त्यानंतर आता हे जे दाण्यांचं वाटण केलेलं आहे आपण ते आपल्याला असं व्यवस्थित असं हाताने याच्या यामधल्या पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहे. म्हणजे यामध्ये जे आपण पाणी काढून घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये व्यवस्थित असं हे दाणे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये पाच ते सहा चम्मच तेल घातलं. तेल मस्त असं तापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण अगोदर यामध्ये घालायचं आहे आणि मंद गॅसवरती या वाटणाला मस्त तीन ते चार मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच हळद घालायची, एक चम्मच गरम मसाला घायला घालायचा आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मसाले या वाटणामध्ये व्यवस्थित असे आपल्याला परतून घ्यायचे आहे अगदी दोन मिनिट. त्यानंतर आपण जे दाण्याचं वाटण केलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं या मसाल्यांमध्ये आणि पूर्ण अगोदर हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे, म्हणजे अगदी थोडंसं पाणी घालायचं, परत मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर परत पाणी घालायचं. असं आपल्याला दोन ते तीन वेळेस यामध्ये पाणी घालायचं आहे. आता असं एक ते दोन वेळेस पाणी घातल्याने काय होतं, अगदी व्यवस्थित ही भाजी तयार होते, म्हणजे यामधल्या गाठीही मुरतात. तुम्ही पाहू शकता थोडीशी घट्टसर वाटत आहे म्हणून मी आणखी थोडंसं पाणी घालते. आणि आता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी बनवायची. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची आणि आता या भाजीला आपल्याला मोठ्या गॅसवरती एक उकळी आणून घ्यायची आहे. पूर्ण मिक्स करून मी आता मोठ्या गॅसवरती एक उकळी आणून घेते. तुम्ही पाहू शकता एक उकळी आलेली आहे. आता गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरती सुद्धा आपल्याला अगदी तीन ते चार मिनिट या भाजीला उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे, म्हणजे आपली हिरव्या तुरीच्या दाण्यांची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि खूप मस्त चमचमीत अशी आपली हिरव्या दाण्यांची भाजी, तुरीच्या हिरव्या दाण्यांची भाजी म्हणजे सोलेची भाजी तयार झालेली आहे. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की करून बघा.
आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे येणाऱ्या आपल्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्याजवळ येईल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.